Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
एक भाषण तुम्हालाही आठवत असेल शिंदे साहेब, तुम्ही त्यावेळेस फार कमी काळासाठी विरोधी पक्षनेते पण झाला होतात महाराष्ट्र विधानसभेमध्ये. RR पाटलांचं ते शेवटचं भाषण होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की नंबर एकच पद असतं म्हणजे मुख्यमंत्री, बाकी 2, 3, 4 अशी कुठली पदच नसतात. तुम्हालाही आज असं वाटतंय, कारण तुम्ही आता मुख्यमंत्री पण राहिलेला आहात, तर तुम्ही पण त्या मताशी सहमत आहात का की एकच नंबरचं पद असतं, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 असे कुठलेही नंबर्स नसतात कुठल्याही मंत्रिमंडळामध्ये, असं तुम्हाला वाटतं?
असं बिलकुल बघा, प्रत्येकाचं अनुभव आणि विचार वेगवेगळे असतात. आता मी जेव्हा मुख्यमंत्री होतो एक नंबरवर, तेव्हा आमच्याबरोबर, माझ्याबरोबर देवेंद्रजी होते, अजितदादा होते. देवेंद्रजींना मी कधीही उपमुख्यमंत्री समजलोच नाही, त्यांना माझ्यासोबतच मुख्यमंत्री समजलो मी. काय त्याच्यामध्ये फरक काय समजायचा? आम्ही टीम म्हणून काम केलं, तिघांनी टीम म्हणून काम केलं, त्यात बडा छोटा काय काय त्याच्यामध्ये काय सोन्याचे शिंग लागणार का डोक्यात? त्यामुळे बिलकुल काही नाही. तुम्ही टीम वर्क जेव्हा करता तेव्हा तुम्हाला कुठल्याही अडचणी येत नाहीत.
आम्हाला असं बाहेरनं का वाटतं की काहीतरी प्रॉब्लेम आहे, मग ते खुर्ची आणि मग अजितदादा म्हणतात मनातनं जात नाही, मग त्यातनं सगळे चर्चा करतात, असं असं का?
खुर्चीसाठी एकनाथ शिंदे,
तुम्हाला आठवतंय ना अजितदादा म्हणाले मनातनं जात नाही ते खुर्च्या अदलाबदल.
बघा, हे नंबर वर खाली होत असतात, बदलत असतात, सत्ता येत असते, सत्ता जात असते, पुन्हा येत असते. परंतु शेवटी काय आपला अजेंडा काय? मुख्यमंत्री झाल्यानंतर आपण अजेंडा काय? सर्वसामान्य माणसाला न्याय देणं, या राज्याला पुढे नेणं, हा अजेंडा आहे. हा अजेंडा आम्ही टीम म्हणून ठेवला, त्यामुळे आमच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे, काही अडचण नाही आहे. आणि खुर्चीचं तर म्हटलं, खुर्चीसाठी कधी आम्ही तर कासावीस झालेलोच नाही. खुर्ची कुणासाठी प्यारी होती ते आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे आमच्यासाठी खुर्चीही महत्त्वाची नाही, लोकांचं सर्वसामान्य माणूस हा महत्त्वाचा आहे. जो खुर्चीमध्ये बसवतो त्याच्या वेदना आणि त्याचे प्रश्न आम्हाला महत्त्वाचे आहेत.
मला त्या खडतर प्रवासाकडे जायचं आहे, कारण तुम्ही म्हणालात त्या पद्धतीने राजकारणाचा जसा खडतर प्रवास असतो तसा तुमच्याकडे जे डिपार्टमेंट आहे त्याच्यामुळे महाराष्ट्राचा प्रवास किती खडतर जो होता तो किती सुखकर झालाय त्याच्याबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे. पण त्याच्या आधी मला एक गोष्ट तुमच्याकडनं जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं वाटतं, ते हे की कुठल्या ना कुठल्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांना टार्गेट केलं जातं आहे अशा सतत बातम्या सुरू असतात आणि एक असं वाटत असतं की शिंदेनाच मुख्यमंत्री पदाचा चान्स मिळणार होता, पण तो नंबर गेम बिघडल्यामुळे हातातनं गेला. म्हणजे 137 जर भारतीय जनता पार्टीच्या आल्या नसत्या तर शिंदेच मुख्यमंत्री झाले असते. हे कुठेतरी सतत येत राहतं मनामध्ये आणि त्याच्यामुळे टार्गेट होत आहेत शिंदे आणि अशा ज्या सगळ्या चर्चा मीडियामध्ये सुरू होत्या.
नाही, पण कुणाच्या मनामध्ये? माझ्या मनामध्ये नाही आहे, देवेंद्रजींच्या मनात नाही आहे, मग काय कोणाच्या मनात येते? हे तुम्ही सगळं लोक सगळे परसेप्शन तयार करता. आमचं काय नाही, आम्ही आमचं चांगलं चाललंय.
आम्ही परसेप्शन तयार करतो.
आता तू बातम्या तर तुमच्या अशा ब्रेकिंग दिल्याशिवाय बघायला नको कोणी. ब्रेकिंग न्यूज
नाही, म्हणजे आम्हाला असं वाटलं होतं की तुम्ही लाडकी बहीण योजना आणलीत आणि तुम्ही जेवढ्या कन्व्हिन्सिंगली त्या योजनेचा प्रचार करत होतात, लाडका भाऊ म्हणून तुमची प्रतिमा त्यावेळेस तयार झाली आणि तुम्ही ज्या पद्धतीने प्रचार केलात, अनेकांची शंका होती त्या योजनेबद्दल की ती योजना कशी लागू होणार, कशा पद्धतीने होणार, आर्थिक परिणाम त्याचे काय होतील, असे खूप प्रश्न होते. पण तुम्ही मागे लागून ती गोष्ट करून घेतली. तसं त्याचे जे काही त्याच्यावरती टीका विका झाली ते सगळ्या तुम्ही गोष्टी सहन केल्या. त्यामुळे कुठेतरी असं वाटत होतं की निवडणुकीनंतर पुन्हा तो चान्स एकनाथ शिंदेना मिळेल की काय, पण तसं झालं नाही, कारण भारतीय जनता पार्टीला 137 जागा मिळाल्या. थोडं त्या नंबर गेमचा फरक पडला असं तुम्हाला वाटतं का कुठेतरी?
बघा, आमची युती काय स्वार्थासाठी झालेली नाही, ही बाळासाहेबांनी युती केलेली आहे. नंबर गेमवर आमची युती नाही आहे, आमच्या विचारधारेवर आहे आणि आमची विचारधारा एक आहे.
पण सत्तेसाठी तर नंबर गेम असतात ना.
बाळासाहेबांनी नाही, नंबर गेम कधी झाला? 2019ला. नंबर गेमचं महत्त्व कोणी ओळखलं? 2019ला. कशासाठी? खुर्चीसाठी. पण 2022ला सर्वसामान्य माणसाच्या जीवनामधलं किंवा सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार या राज्यात पाहिजे होतं, ते आम्ही आणलं आणि त्या कामाच्या जोरावरच एवढ्या जागा आल्या आणि टीम म्हणून आम्ही काम केलं. कोण मुख्यमंत्री कोण उपमुख्यमंत्री यापेक्षा सर्वसामान्य माणूस आणि राज्याचा विकास आम्हाला महत्त्वाचा आहे. त्यामुळे युती आमची जी आहे ही स्वार्थासाठी झालेली नाही. बाळासाहेबांनी आणि त्या काळात प्रमोद महाजन असतील किंवा जे बीजेपीचे नेते असतील यांनी एका विचारधारेवर आधारित युती केलेली आहे.
तरी सुद्धा जर तुमच्या हातात राज्याच्या नाड्या आल्या असत्या,
आणि लाडकी बहीण योजना किती विरोध केला विरोधकांनी, म्हणाले होणारच नाही, पैसेच देणार नाहीत, हे फसवणार आहेत. पण लाडकी बहीण योजना जी आम्ही केली ती योजना अंमलात पण आणली, पैसे पण त्याच्यामध्ये गेले, आज सुरू आहेत. आणि ठीक आहे, थोडी काटकसर करावी लागते, पण मी म्हणालो जर सर्वसामान्यांचं सरकार आम्ही म्हणतो तर का लाडक्या बहिणी ज्या जरूरतमंद जे आहेत, गरजू आहेत, ज्यांना एक आर्थिक स्वातंत्र्य मिळालं, स्वतःचे पैसे स्वतःच्या हाताने काढण्याची संधी मिळाली. आज महिलांचा मान सन्मान जो आहे, आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी महिलांचा मान सन्मान केला, आत्मसन्मान मिळाला पाहिजे, आत्मनिर्भर झाल्या पाहिजे. त्या ठिकाणी नवीन संसद भवनामध्ये महिलांसाठी मोठे निर्णय घेतले. काय प्रॉब्लेम काय? हे सर्व जे लोकांचंच आहे ना. मग लोकांसाठी जर आपल्या सरकारचा पैसा आपण जेव्हा वापरायचा नाही तर कुठं वापरायचा? आणि आम्ही सक्सेस करून दाखवली.
तरी सुद्धा तुम्हाला असं कुठे वाटतं का की माझ्या हातात नाडे असतं तर या माझ्या योजना ज्या मी 2-2.5 वर्षामध्ये लागू केल्या होत्या 2022 नंतर, त्या मी अजून जलद गतीने केल्या असत्या, किंवा ही गोष्ट अशी आहे की ज्याच्यासाठी मला ओळखलं जावं महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून?
महाराष्ट्र ओळखतं ना. आता मला काय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीपेक्षा या राज्यातल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून मला ओळख मिळाली, ती सगळ्यात मोठी आहे.
ही योजना बंद होणार नाही हे तुम्ही आज ग्वाही देताय,
बिलकुल योजना बंद होणार नाही, नाही, नाही.
कारण अनेक मंत्री म्हणतायत की आम्हाला आमच्या डिपार्टमेंटला पैसे मिळत नाहीत, आम्हाला शिवभोजन थाळी वाटता येत नाही, आम्हाला अजून काही करता येत नाही.
अरे
अनेक कुरबुरी त्याच्याबद्दल आहेत. आता विरोधकांच्या आणि आता सत्ताधाऱ्यांच्या कुरबुरी.
जी योजना सुरू झाली ती बंद होणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुम्ही होणार नाही बंद, बंद होणार नाही. मी किती वेळा म्हटलंय, जाहीरपणे म्हणतो. आणि ज्या योजनांची घोषणा आम्ही केलेल्या आहेत त्या पण टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करणार. प्रिंटिंग मिस्टेकवालं सरकार आमचं नाही. एकदा माहिती आहे काँग्रेसचं सरकार होतं, लाईट बिल आम्ही माफ करतो आणि लाईट तेव्हा मला आठवत तर, आणि सरकार आल्यावर लाईट बिल चालू झाली.
2004. 2004.
असं आमचं नाही. लाईट बिल जे 7.5 HP पर्यंतचे जे मोटर्स आहेत, पंपानी शेती करतात, त्यांचं देवेंद्रजींकडे ऊर्जा खातं होतं, ते बंद केलं त्यांचं बिल. आता तर आणखी 10% बिल कमी करतोय. म्हणजे ज्या ज्या आम्ही योजना जाहीर केलेल्या आहेत महायुतीने, त्या टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करणार.